मिथुन राशी भोगलेले दिवस व पुढील दिवस? कपटी नातेवाईक आणि स्वार्थी मित्र, खरा संघर्ष, सत्य शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीचा खरा प्रवास. मिथुन राशीचा प्रवास हा इतर कुठल्याही राशीसारखा सरळ, साधा किंवा सोपा नसतो. बाहेरच्या जगाला दिसतं ते फक्त तुमचं चैतन्य, तुमची बोलण्याची कला, तुमचं मोहक व्यक्तिमत्व आणि तुमचा प्रभावी संवाद. लोकांना वाटतं की तुम्ही नेहमी आनंदी, नेहमी आत्मविश्वासाने भरलेले आणि परिस्थिती हाताळण्यात तरबेज आहात. पण वास्तव काही वेगळंच आहे. तुमच्या अंतर्मनात किती गोंधळ चालतो, किती वेदना तुम्ही गिळून टाकता आणि किती वेळा स्वतःच स्वतःचे अश्रू पुसले, हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. मिथुन राशीने मागील काही वर्षात एक गोष्ट खोलवर शिकली. लोक चेहऱ्यावर हसतात, पण आतून द्वेष धरतात. काही नातेवाईक प्रेम दाखवतात, पण आतून तुमच्याच प्रगतीचा हेवा करतात. काही मित्र तुमच्याजवळ येतात, पण तुमच्याकडून फायदा मिळेपर्यंतच. तुमच्या यशाने लोक चिडतात आणि तुमच्या अडचणींवर लोक खुश होतात. तुम्ही इतक्या वेळा जखमी झालात की आता तुमची सहनशक्तीच नव्याने तयार झाली आहे. तुम्ही जे भोगलं तो फक्त काळ नव्हता, तर ती होती एक परीक्षा, कर्माची परीक्षा, तुमच्या स्वभावाची परीक्षा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नशिबाचा वळण बदलण्याची तयारी. पण आज तुम्ही जिथे उभे आहात तो काळ म्हणजे तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दरवाजा आहे. या दरवाजाच्या एका बाजूला आहेत भोगलेले दिवस, कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, फसवे शब्द आणि अनपेक्षित विश्वासघात. आणि दुसऱ्या बाजूला आहे तुमचं भविष्य, जिथे तुमची बुद्धी पुन्हा जागृत होत आहे, जिथे नशीब अचानक फिरायला तयार आहे आणि जिथे तुमच्यासाठी नवीन लोक, नवीन संधी आणि नवीन उंची उघडणार आहे. हा लेख म्हणजे तुमच्या भूतकाळाच्या राखेतून उगवणाऱ्या नवीन मिथुन राशीचा प्रवास आहे, ज्यात तुम्ही जाणून घेणार आहात काय भोगलत, आता काय बदलतंय आणि पुढे काय मोठं घडणार आहे. आता सुरू करूया हा सखोल प्रवास मिथुन राशीचा सत्याचा, संघर्षाचा आणि नवीन जन्माचा. 1. भूतकाळातले भोगलेले दिवस, मिथुन राशीचा मौन संघर्ष. मिथुन राशीचा भूतकाळ म्हणजे एक शांत युद्ध होतं. ही अशी लढाई होती जी तुम्ही कुणालाही सांगितली नाहीत, कुणाकडून मदत मागितली नाहीत आणि ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक दिवस स्वतःशी झुंज देत होतात. मिथुन राशीचं सर्वात मोठं दुःख हे की ही रास भावनिक असते, विचारशील असते, लोकांना मदत करून आनंद मिळवते. पण हाच स्वभाव तुमच्या सर्वात मोठ्या अडचणींचं कारण ठरला. घरातल्या लोकांनी दिलेला छुपा त्रास, तुम्हाला दुखावणारे, चुकीचं वागणारे आणि तुमच्या बोलण्याला किंमत न देणारे लोक तुम्हाला बाहेर नव्हे तर घरामध्येच भेटले. तुमच्या विश्वासावर वार करणाऱ्यांची संख्या जास्त होती. तुमच्या मनात एकच प्रश्न निर्माण होत होता, की मी इतकं चांगलं वागतो तरी माझ्याशी असं का होतं? काही नातेवाईकांनी तुमच्या प्रगतीचा हेवा केला, तुमचं कौतुक करण्याऐवजी तुमच्यावर दोष ठेवले, तुमच्या निर्णयांवर टीका केली आणि तुमची आत्मविश्वास गळून जाईल अशी वागणूक दिली. तुम्ही किती वेळा मनातल्या मनात रडलात हे तुमच्या जवळच्या लोकांनाही माहीत नाही. मित्र नावाखाली स्वार्थी लोक. मिथुन राश मित्राला खूप महत्त्व देते. तुम्ही हसता, खेळता, सोबत देता, ऐकून घेता, त्यामुळे लोकांना वाटलं की तुम्हाला भावना नाहीत. हे मित्र तुमच्याकडे येत होते, तुमच्या बुद्धीचा, संपर्कांचा, तुमच्या स्वभावाचा फायदा घेऊन निघून जात होते. तुम्हाला गरज असताना मात्र अनेकांनी पाठी फिरवली. अनेकदा तर तुमच्या नावावरच चुकीचे निर्णय घेऊन दोष तुमच्या डोक्यात टाकण्यात आला. लोकांनी तुमच्याबद्दल खेळलेले गुप्त डाव, तुमच्या चांगल्या गुणांचा लोकांनी गैरफायदा घेतला. तुमचं बोलणं, तुमची माहिती, तुमचे प्लॅन हे सगळं इतरांच्या फायद्यासाठी वापरण्यात आलं. तुमच्या पाठीमागे तुमच्यावर आरोप लावले गेले, अफवा पसरवण्यात आल्या. तुमच्या मनाला सर्वात जास्त वेदना देणारी गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला दुखावलं ते अनेकदा तुमच्याच कुटुंबातील किंवा जवळच्या वर्तुळातील होते. हा काळ इतका भयानक होता की तुम्हाला स्वतःलाच कधी शंका यायची, मी चुकीचा आहे का? माझ्यातच दोष आहेत का? पण सत्य हे की तुमची परीक्षा चालू होती. हा काळ ब्रह्मदेवाचा दिलेला कठीण टप्पा होता, ज्यातून तुम्ही अधिक मजबूत होऊन बाहेर पडला आहात. 2. वर्तमान. आता तुमच्या जीवनात चालू असलेला निर्णायक टप्पा. आज तुम्ही ज्या टप्प्यावर आहात तो फक्त बदलाचा टप्पा नाही, तो तुमच्या नशिबाचा वळण बदलणारा निर्णायक टप्पा आहे. हा काळ असा आहे की तुम्ही भूतकाळातील ओझं मागे टाकत आहात आणि भविष्यातील उन्नतीकडे चालू लागले आहात. चुकीचे लोक दूर होत आहेत हे तुम्हाला अचानक जाणवत असेल. काही लोक हळूहळू तुमच्यापासून दूर होत आहेत, काहींच्या बोलण्यात बदल दिसतोय, काहींचा मुखवटा गळतोय. ही अचानक घटना नाही, ही ब्रह्मदेवाची साफसफाई आहे. ज्यांनी तुमची ऊर्जा खाल्ली, विश्वास फोडला, स्वार्थ केला, अशा लोकांना तुमच्या आयुष्यापासून दूर केलं जातंय. तुमची बुद्धीची खरी ताकद पुन्हा जागृत होत आहे. गेल्या काही वर्षात तुम्ही स्वतःवरच विश्वास ठेवणं विसरलात, पण आता तुमची आतली शक्ती जागृत होत आहे. तुमचा विचारपणा, निर्णयक्षमता, धैर्य आणि विश्लेषण शक्ती परत येत आहे. तुम्ही आता कोण चुकीचा, कोण बरोबर हे लांबूनच ओळखायला लागला आहात. लोकांच्या नजरेतून, वागण्यातून, शब्दांतून तुम्ही त्यांचा स्वार्थ ताडू शकता. तुमच्या आयुष्याची दिशा स्पष्ट होत आहे. आधी तुम्ही गोंधळलेले होते, कुठे जावं, काय करावं, कुणावर विश्वास ठेवावा. पण आता तुमच्या मनात एक वेगळीच स्पष्टता निर्माण होत आहे. तुम्ही तुमच्या करिअर, नाती, पैशाच्या बाबतीत, लोकांच्या बाबतीत अधिक प्रगल्भ झालात. जी कामे आधी अडकलेली होती ती आता पुढे सरकू लागली आहेत. जी स्वप्न आधी दूर वाटत होती ती आता हाताशी येऊ लागली आहेत.
मानसिक शांतता वाढत आहे. हा काळ तुम्हाला आतून शांत करतोय. आधीचा गोंधळ, ताण, दडपण आता कमी होऊ लागला आहे. तुम्ही स्वतःची किंमत ओळखत आहात. तुम्ही स्वतःसाठी उभे राहू लागला आहात. नशिबाचा टर्निंग पॉइंट. हा काळ सामान्य नाही. हा काळ असा आहे की तुम्ही पुढे जे अनुभवणार आहात ते भूतकाळापेक्षा संपूर्ण वेगळं असेल. जुने अध्याय बंद झाले आहेत, नवा अध्याय सुरू होत आहे. हा निर्णायक टप्पा तुम्हाला सांगतो, आता भोग संपले, आता फळ मिळण्याची वेळ आली आहे. 3. पुढील दिवस, मिथुन राशीच्या जीवनातील मोठे वळण. मिथुन राशीचे पुढील दिवस साधे किंवा सामान्य नसतील. भूतकाळात तुम्ही जितकं सहन केलं, तितकंच आता ब्रह्मदेव तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देत आहेत. हा काळ म्हणजे तुमच्या जीवनातील मोठ्या उठावाचा टप्पा आहे. तुमच्यावरून हटणारा कर्माचा काळ. गेल्या काही वर्षांनी तुम्हाला मानसिक, आर्थिक आणि भावनिक तणाव दिला, पण आता कर्मचक्र बदलतंय. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला तेच लोक तुमच्या उंचीपुढे शांत होतील. तुमच्या मनात जे प्रश्न होते त्यांची उत्तरं मिळू लागतील. तुमच्या आयुष्यात काम, करिअर, व्यवसाय किंवा शिक्षणात एखादी नवीन दारं उघडतील. जिथे अडथळे होते तिथे आता गती आणि प्रगती मिळेल. तुमची बुद्धी आणि संवाद कौशल्य तुम्हाला मोठ्या संधी देईल. हे वळण अनपेक्षित असू शकते, ज्यात अचानक तुमचा मार्गच बदलून राहील, पण तो बदल चांगला असेल. पैशाच्या बाबतीतलं तणाचं ओझं हलकं होईल. अडकलेले पैसे मिळतील, नवे उत्पन्नाचे मार्ग उघडतील. एखादा परिवारातील वाद, कर्ज किंवा आर्थिक दडपणही संपुष्टात येईल. तुमच्या किमतीची ओळख. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना आता तुमची किंमत कळेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्यासमोर स्वतःच लहान पडतील. हा काळ तुम्हाला नवीन व्यक्तिमत्व देईल. तुम्ही आता कोणावरही अनाठाई विश्वास ठेवणार नाही. तुम्ही स्वतःची सीमा ठरवाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक तुम्हाला वापरणं कमी होतील, कारण आता तुम्ही त्यांना ओळखायला शिकलात.
चौथा, कपटी नातेवाईकांपासून कसे वाचाल? मिथुन राशीने भूतकाळात जेवढा त्रास नातेवाईकांकडून भोगला, तो इतर राशींना कमीच भोगावा लागतो. म्हणून हा पॉइंट अत्यंत महत्त्वाचा आहे. बोलणं कमी, निरीक्षण जास्त. नातेवाईक कपटी असतील तर त्यांच्यासमोर जास्त बोलू नका, कारण ते तुमच्या शब्दांना वाकवून फिरवून वापरतात. त्याऐवजी शांत रहा आणि त्यांचं वागणं निरीक्षण करा. ते काय बोलतात यापेक्षा ते काय लपवतात यावर जास्त लक्ष द्या. तुमचं यश तुमची योजना कुणालाही सांगू नका. मिथुन राशी हवेतल्या हवेत आपले प्लॅन बोलून जातात, पण कपटी नातेवाईकच हे प्लॅन अडवतात, थांबवतात किंवा तुमच्यावरच वापरतात. म्हणून आता तुमचं पुढचं पाऊल, तुमचं काम, तुमचा उद्देश फक्त तुमच्यापाशी ठेवा.
भावनिक ब्लॅकमेल होऊ देऊ नका. कपटी नातेवाईकांची सर्वात मोठी सवय म्हणजे भावनिक शब्द वापरून तुम्हाला कमकुवत करणे. जसं, आमच्यासाठी हे करायलाच हवं, तू आमचा नाहीस का, तू बदललास आता. हा फक्त एक खेळ आहे. तो ओळखलात की तुम्ही वाचलात. अंतर ठेवा, पण नातं तोडू नका. कपटी लोकांपासून अंतर ठेवणं गरजेचं आहे, परंतु नातं तोडणं आवश्यक नाही, कारण अशा लोकांना दूर ठेवण्याची सर्वात मोठी ताकद आहे मर्यादा. योग्य लोकांना ओळखा. तुमच्यावर प्रेम करणारे, तुमच्यासाठी उभे राहणारे, तुमच्या दुःखी काळात साथ देणारे लोकच तुमचे खरे नातेवाईक आहेत. बाकी सगळे फक्त परिस्थितीनुसार बदलणारे चेहरे आहेत. पाचवं, स्वार्थी मित्रांना कसे ओळखाल? मिथुन राशी मैत्रीवर खूप विश्वास ठेवते, म्हणून या राशीला स्वार्थी मित्र अनेक वेळा त्रास देतात. पण त्यांना ओळखणं अतिशय सोपं आहे, जर तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवलात तर. तुमच्या गरजेतून ते किती दूर पळतात ते पहा. स्वार्थी मित्रांचा पहिला गुण असा की तुम्हाला त्यांची गरज असेल तेव्हा ते दिसणार नाहीत. काम झाल्यावर गायब आणि फायदा हवा असेल तेव्हा उपस्थित. तुमच्या यशावर त्यांच्या चेहऱ्याची चाचणी करा. स्वार्थी मित्रांना तुमचं यश सहन होत नाही. तुमच्या चांगल्या बातमीवर ते उत्साह दाखवत नाहीत. त्यांना आतून तुमच्या उंचीचा हेवा वाटतो. ते तुमची माहिती इतरांना देतात. तुम्ही त्यांच्यावर गुपित सांगितलं की ते ते इतरांपर्यंत पोहोचवतात. स्वार्थी मित्रांसाठी तुमचं गुपित म्हणजे त्यांचं सामाजिक चलन असतं. तुमच्या अपयशात त्यांना आनंद दिसतो. तुमचं मन जळत असताना त्यांना एक वेगळीच शांतता दिसते, कारण त्यांना वाटतं की आता तुम्ही त्यांच्यापासून पुढे जाणार नाही. तुमचा वापर करण्याची त्यांची पद्धत: कधी पैसे, कधी तुमची ओळख, कधी तुमचा वेळ, कधी तुमची मानसिक शक्ती. हे लोक तुमचा वापर करतात. तुम्ही दिलात तर ठीक, पण तुम्ही नकार दिलात की त्यांचं खरं रूप समोर येतं. खरी मैत्री आणि स्वार्थी लोक यात फरक. खरा मित्र तुम्हाला प्रोत्साहन देतो, स्वार्थी मित्र तुम्हाला थांबवतो. खरा मित्र तुम्हाला वाढताना आनंदी होतो, स्वार्थी मित्र तुम्हाला थकलेला पाहून समाधान पावतो. सहावं, मिथुन राशीचा नवा जन्म. मिथुन राशीचा संपूर्ण प्रवास हा दोन गोष्टींमध्ये विभागला गेला आहे: भूतकाळातील अंधार आणि भविष्याची उजाड पहाट. भूतकाळाने तुम्हाला खूप काही शिकवलं आणि भविष्य तुम्हाला खूप काही देणार आहे. या दोन्ही टोकांमध्ये उभा आहे आज, तो क्षण जिथे तुम्ही भूतकाळाचा धडा आणि भविष्याचा दार दोन्ही हातात घेऊन उभे आहात. ज्या दुःखाने तुम्हाला आतून हादरवलं, ज्या लोकांनी तुमचा विश्वास तोडला, ज्या मित्रांनी तुमचा उपयोग केला आणि ज्या घरच्यांनी तुमच्यावर शब्दांनी वार केले, त्यांनी एकच काम केलं, त्यांनी तुम्हाला मजबूत बनवलं. मिथुन राशीचा संघर्ष व्यर्थ गेला नाही. प्रत्येक अपमानाने तुमचा अहंकार नाही, तर तुमचा आत्मविश्वास घडवला. प्रत्येक फसवणुकीने तुमची बुद्धी अधिक तीक्ष्ण केली. प्रत्येक चुकीच्या नात्याने तुमचं मन शहाणपणात बदललं.
भूतकाळ म्हणजे तुमची शिक्षा नव्हती, ती होती तुमची तयारी. अंधाराने तुम्हाला मोडायचा प्रयत्न केला, पण त्या अंधारातून तुम्ही नव्याने घडून बाहेर आलात. आता काय बदलणार? आता ग्रहस्थिती, वेळ आणि नशीब सगळं तुमच्या बाजूने वळत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते मागे राहणार आणि ज्यांनी तुमच्या वेदना समजून घेतल्या तेच पुढे तुमच्यासोबत उभे राहणार. मिथुन राशी आता असा काळात प्रवेश करत आहे जिथे तुमचं विचारशक्ती तुम्हाला उंच नेईल, तुमचं शब्द तुमची ओळख निर्माण करतील, तुमची क्षमता आता थांबवता येणार नाही, तुमचा आत्मविश्वास लोकांना घाबरवेल आणि तुमची नवी ताकद लोकांना आश्चर्यचकित करेल. आजवर तुम्ही लोकांकडे धावलात, पण आता लोक तुमच्याकडे येणार आहेत. तुम्ही मित्र शोधत फिरलात, पण आता खरी माणसं तुम्हाला शोधत येतील. तुम्ही नाती जोडलीत, पण आता नाती तुमच्यासाठी बांधली जातील. नशिबाचा हा नवा वळण म्हणजे मिथुन राशीचा नवा जन्म आहे. तुम्ही अनुभवलेल्या प्रत्येक वेदनेचं उत्तर आता आयुष्य तुम्हाला परत देणार आहे. यशात, सन्मानात, योग्य लोकांत आणि शांततेच्या अशा टप्प्यात जिथे तुम्हाला पुन्हा स्वतःशी प्रेम करायला जमेल. अंतिम सत्य हेच आहे, तुमच्यावर जे काही घडलं ते तुम्हाला तोडण्यासाठी नव्हतं, ते तुम्हाला घडवण्यासाठी होतं. आणि आता तुम्ही ज्या उंचीवर जाणार आहात तिथपर्यंत तुमचा भूतकाळ तुम्हाला कधीच पोहोचू शकणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.